मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati आता अभिला विचारते, तुला हिशोब पाहिजे ना, मग ये, असं म्हणून ती त्याचा हात पकडते, त्याला खुर्चीवर बसवते आणि यशला म्हणते एक वही पेन दे. तेव्हा यश लगेच वही पेन देतो. अभिच्या हातात तो वही पेन देत आता Arundhati म्हणते, मागच्या 30 वर्षांचा हिशोब लिही. अरे 9 महिने मी तुला पोटात वाढवलं, अगोदर त्याचा हिशोब लिही, कारण 9 महिने तू फक्त माझ्या श्वासांवर जगत होता. माझं पहिलं बाळ म्हणून गुटगुटीत व्हावं यासाठी मी पोषक आहार घ्यायची आणि तो आहार घेतल्यानंतर तू असा गुटगुटीत जन्माला आला खरं, परंतु तू नंतर खूप आजारी पडायचास. आजारी पडल्यानंतर तुझ्यावर सुद्धा खूप पैसे खर्च झाले आहेत. मग तुला बरं करण्यासाठी रात्र रात्र मी जागायची, तुला झोप येत नव्हती तेव्हा मी अशा कितीतरी रात्र जागून काढले आहेत, त्याचा पण हिशोब मांड. त्याचबरोबर Anirudha, तुम्ही मला सांगा की अभिच्या त्या डॉक्टरवर किती खर्च झाला असेल? तेव्हा तो म्हणतो, Arundhati आता हा असा खर्च बिलं कोण जपून ठेवतं गं? मग आता ती म्हणते, जपून ठेवायला हवी होती, कारण आज माझ्याकडे त्याने हिशोब मागितला म्हटल्यावर उद्या तुमच्याकडे मागणारच ना. म्हणून ती Anirudha चे डोळे उघडण्याचा देखील प्रयत्न करते. त्यानंतर आता ती म्हणते, हे बघ अभि, मी 30 दिवस इथे राहिले, माझा खर्च इथे मांड आणि तुझ्या 30 वर्षांचा हिशोब इथे मांड, आणि जे तुझे काही पैसे झाले असतील ना त्यातून हे पैसे कट कर, म्हणजे हिशोब बराबर होईल आणि बाकीचे उरलेले पैसे तू मला दे. जमणार आहे का तुला हे पैसे द्यायला? नाही ना, मला माहीत आहे ना तू हे पैसे देऊच शकत नाही म्हणून. असं म्हणून Arundhati त्याला आता चांगलीच धडा शिकवते. घरातील सर्वांना आता खूप वाईट वाटतं. पुढे आता Arundhati म्हणते, तू मला पैसे देऊ नकोस, मी तुझं कर्ज माफ केलं आणि इथून पुढे माझ्याकडून कोणत्याही मदतीची अपेक्षासुद्धा ठेवू नकोस, असं म्हणून ती आता तेथून जाते. तेव्हा संजना आता लगेच म्हणते, अभि समजलं का तुझ्या आईचं खरं रूप काय आहे ते? त्यावेळी आता तो काहीच बोलत नाही. मग आता म्हणते, संजनाताई प्लीज तुम्ही अभिच्या मनात काही पण भरवू नका. त्यावेळी आता ती म्हणते, मी काय भरवते अभिच्या मनात, त्याला कळत नाही का त्याच्या आईमध्ये किती चेंज झालाय ते, Arundhati कशी आहे ते तुला समजलं ना रे Anirudha? त्यावेळी Anirudha म्हणतो, हो मला आत्ता समजलं, अगोदर तुझं बोलणं मला चुकीचं वाटायचं, परंतु Arundhati मध्ये एवढा चेंज झालाय ना की विचारू नको, आणि तो चेंज कुणी केलाय काय माहीत. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, हे पहा, शब्दाने शब्द वाढला म्हणून Arundhati ने तो हिशोब काढला, नाहीतर तिने तो कधीही काढला नसता. मग आता संजना अजून आगीत तेल टाकण्याचा प्रयत्न करत म्हणते, पण मुलाच्या जन्माचा हिशोब कोण काढतं? आता मुलांना जन्म देणं हे आईबापाचं कर्तव्यच असतं ना.
त्यावेळी आता उद्या जर दाराशी गुंड आले तर मग काय करायचं असं संजना विचारते. त्यावेळी आता यश म्हणतो, हे बघ संजना, अभिने हे प्रकरण स्वतः ओढवून घेतलं आहे, त्यामुळे आईचा काय संबंध यामध्ये? मग आता कांचन म्हणते, एरवी मी Arundhati ची बाजू घेते खरी, परंतु आज हे Arundhati चं वागणं मला आवडलेलं नाही आहे, कारण मुलाला मदत करायची सोडून ती हिशोबच मांडत राहिली. मग आता या क्षणापासून जे काही प्रेम वाटत होतं ना Arundhati बद्दल ते सगळं काही संपलं आहे असं कांचन रागातच म्हणते. त्यावेळी आता सर्वांनाच जरा धक्का बसतो. तेव्हा आरोही म्हणते, आजी सॉरी, पण मला नाही वाटत आईंची यामध्ये काही चूक आहे. अभिदादाने पैसे घेतले होते हे तरी आपल्याला त्यांनी सांगितलं होतं का? आणि अगोदरच ऑलरेडी कर्ज होतं, मग आता कर्ज घ्यायचं तरी कशाला? त्यावेळी आता संजना म्हणते, आरोही आता तू सर्वांना अक्कल शिकवणार की काय? अभि तुझ्यापेक्षा मोठा आहे, त्यामुळे वयाचं जरा भान ठेव. त्याचवेळी आता यश म्हणतो, संजना हे बघ, तू सुद्धा माझ्या वयापेक्षा जरा मोठी आहे, तू आमच्यामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न केला तर मी तुला सुद्धा सोडणार नाहीये. त्यानंतर आता आप्पा म्हणतात की Arundhati चे ते पैसे आहेत, ती काहीही करेल, आपल्याला काही घेणं देणं नाही. मग आता ते गुंड घरात आले, मला मारून गेले तरी तुम्हाला चालेल का असं आता अभि विचारतो. त्यावेळी आता Arundhati च्या प्रत्येक शब्दामध्ये पैशांचा माज होता, तुम्हाला दिसलं नाही का असं Anirudha रागातच म्हणतो. त्यावेळी आता यश म्हणतो, बाबा ते आपले पैसे नाही आहेत, त्यामुळे आपण काही बोलायचं नाही. पुढे आता तो खूपच बोलतो आणि म्हणतो, Arundhati ने प्रत्येक गोष्टीमध्ये व्यवहार पाहिला आणि आपण इमोशनल फुल आहोत, Arundhati प्रॅक्टिकल आहे म्हणून ती प्रत्येक गोष्टीचा हिशोब मांडत बसली आणि याला काय म्हणतात माहिती आहेत का, कृतघ्न. म्हणून तो Arundhati च्या विरोधात काही पण बोलू लागतो. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, अरे Anirudha, Arundhati कृतघ्न नाहीये. आता आप्पा हे Arundhati ची बाजू घेऊन म्हणतात, अरे Arundhati होती म्हणून अनघाचं आजारपण, अभिचा ॲक्सिडंट हे सगळं काही निभावून नेता आलं, ती बिचारी नसती तर मग काय केलं असतं. त्यावेळी आता अभि म्हणतो, तसं काही नाही आहे, आई नसती ना तरीही सर्वांनी ह्या गोष्टी हँडल केल्याच असत्या, परंतु तुम्हाला माहिती आहे का आईला उगीच मोठेपणा करायची सवय लागली आहे आणि पुढे पुढे ती सारखी येते. सर्वांना असंच वाटतं ना की आईनेच हे सगळं काही केलंय, परंतु आशुतोष सरांबरोबर लग्न झाल्यापासून आई खूप बदलली आहे. आता ईशाचं म्हणणं पटायला लागले, आईला तिच्या हिश्श्यामध्ये कुणीही वाटेकरी नको आहे ना, म्हणून ती सगळं हे काही करतीये. अजून एक गोष्ट, अनिशचे कान तीच भरत असेल की तू ईशाला इंदोरला घेऊन जा असं म्हणून अभि आता Arundhati विरोधात काही पण बोलतो. त्यावेळी आता संजना म्हणते, नशीब अरे तुला लवकर तरी समजलं की Arundhati नक्की काय आहे. त्यावेळी संजना म्हणते की अभि बरं झालं लवकरात लवकर तुला तुझ्या आईचं खरं रूप समजलं, नाहीतर तिने अजून काय काय केलं असतं काय माहीत. अरे अभि, अजून एक सांगू का, मी तुला खरंच पैशांची खूप मदत केली असती रे, पण Arundhati एवढी मी चालाक नाही आहे ना की असे कुणाचे पैसे ओरबाडून घेईन म्हणून. अरे मी कष्टाने कमवलेले हे सगळे पैसे आहेत, माझ्याकडे आहेत ना ते. आणि कष्टाने कमवलेले पैसे कसे असतात, एक एक रुपया आपण असा गोळा करत राहतो, त्यामुळे त्या कष्टाची किंमत जे करतं ना त्यालाच माहीत. Arundhati आता घरात असते, त्याचवेळी दाराची बेल वाजते म्हणून ती दार उघडून समोर पाहते तर Anirudha तिथे असतो. तेव्हा ती विचारते, एवढ्या रात्री तुम्ही? तेव्हा तो म्हणतो, मग काय तुझी परमिशन घ्यायची का? एवढी कोण लागून गेली मी तुझी परमिशन घ्यायला आणि मग इथे यायला? त्यावेळी आता Arundhati म्हणते, जरा हळू बोला, इथे सोसायटी आहे. त्यावेळी रागातच Anirudha म्हणतो, अगं समजू दे ना जगाला, एवढी बाहेरून साळसूतपणाचा आव आणणारी बाई ही आतून किती काळ्या मनाची आहे. अगं आपला मुलगा संकटात असताना तू त्याला मदत करण्याऐवजी त्याच्याकडे हिशोब मागतेस, ही कसली गाई? असं म्हणून तो आता खूपच चिडतो. त्यावेळी आता Arundhati म्हणते, हे पहा, ही बोलण्याची योग्य वेळ नाही आहे. तरीही Anirudha वेडपटासारखा काही पण बोलू लागतो आणि तिलाच दोष देऊ लागतो. त्यावेळी आता घरातील सर्वजण इकडून बाहेर येतात. आप्पा आता डोकावून पाहतात आणि म्हणतात, हा Anirudha आहे का? आणि Arundhati बरोबर आत्ता ह्या क्षणी तो भांडायला गेलाय का? असं म्हणून आता आप्पा देखील खूपच चिडतात. मग आता यश म्हणतो की चल आरोही, आपण दोघेही जाऊन पाहूयात नक्की बाबा काय बोलतायत आईबरोबर. तेव्हा आता आरोही सुद्धा यशबरोबर जायला निघते. मग आता संजना मनातल्या मनात म्हणते, वेल डन Anirudha, मला हेच पाहायचं होतं, खूप दिवसांनी माझा Anirudha मला पुन्हा मिळाला, असं म्हणून ती आता एकटीच टाळ्या वाजवत असते. तर दुसरीकडे Anirudha रागातच म्हणतो, Arundhati हे बघ, अगं मला वाटलं होतं की आशुतोष गेल्यानंतर तू पूर्णपणे खचून गेली असशील, परंतु नाही गं, तुझ्यातील ऊर्जा तर अजून तशीच टिकून आहे. जेव्हा आशुतोष होता ना तेव्हा मला वाटलं होतं तुला सहानुभूतीची गरज आहे, तू इथे आल्यानंतर आम्ही तुला आधार दिला, कारण तू खूप दुखावली गेली आहे मनातून म्हणून, आणि मी सुद्धा तुझ्यामध्ये असा वाहवत जायला लागलो होतो. अगं तुझ्यामुळे माझ्यामध्ये आणि संजनामध्ये खूप भांडणं व्हायला लागली होती. चुकीचा होतो, मला वाटलं होतं की तुझ्यावर अन्याय झाला आहे म्हणून मी तुला आपला सहन करत होतो, मुलंसुद्धा खुश होती आणि मी सुद्धा खुश होतो तू आली म्हणून, परंतु तसं नाही, मी चुकीचा होतो. मग आता Arundhati म्हणते, हे पहा Anirudha, तुम्ही आता काही पण बोलू नका, तुम्ही आता वेड्यासारखा विचार करताय, आता घरी जा, शांतपणे झोपा आणि उद्या माझ्याशी बोला. त्यावेळी आता का गं खरं बाहेर यायला लागलं म्हणून तू आता शांत बसायला लावतेस का मला? ईशा आणि अनिशची भांडणं होत होती तेव्हा तू त्या दोघांना इंदोरला जायला सांगतेस ना, आणि त्या दोघांची भांडणं म्हणजे तुझ्यासाठी एंटरटेनमेंट आहे असं तुला वाटलं ना?
ईशा आणि अनिशने कायम एकमेकांपासून वेगळं व्हावं असं तुला वाटतं ना? आणि आज अभिची सुद्धा हीच अवस्था आहे. अगं स्वतःकडे पैसा आहे म्हणून मुलांकडून तू हिशोब मागतेस का, असं म्हणून आता Anirudha खूप चिडतो आणि म्हणतो, ईशा आणि अभि माझ्याशी खूप क्लोज आहे म्हणून तू जळतेस का? असा काही प्रकार आहे का मला सांग अगोदर. त्यावेळी मी तुमच्या कोणत्याही प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी अजिबात बांधील नसल्याचं आता Arundhati म्हणते. तेव्हा स्वार्थी लोक स्वतःला कशातच अडकवून घेत नाही आणि कुणामध्ये जास्त पडतसुद्धा नाही. तर मुलांच्या आयुष्याचं काहीही झालं तरी तुला काही फरक पडत नाही, कारण तुझा पैसा तुझ्याजवळ आहे ना म्हणून. त्यावेळी आता Arundhati रागातच म्हणते, हे पहा Anirudha, ईशा आणि अभि आपापल्या जोडीदारांना अजिबात किंमत देत नाही. काय निर्णय आहेत, काय करायला पाहिजे पुढे याबद्दल त्यांची अजिबात ध्येय नाही आहेत आणि स्वतःच्या जोडीदारांना न सांगणं यापेक्षा घोडचूक काय असू शकते. आणि त्यामुळेच या दोघांना एवढे प्रॉब्लेम फेस करावे लागत आहेत. कारण अभिने जर ही गोष्ट बायकोला विचारून केली असती तर तो एवढ्या मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकला नसता आणि ईशाने सुद्धा तिच्या नवऱ्याबरोबर म्हणजे अनिशबरोबर उद्धटासारखी वागली नसती तर आत्ता डिवोर्सपर्यंत तिची ही वेळ आलीच नसती. अहो त्यांना कष्ट करायला नकोय, झटपट पैसा फक्त हवाय, पळत्याच्या मागे सुटल्यावर काय होणार असं आता रागातच ती म्हणते. आता रागातच पुढे ती म्हणू लागते, अहो तो सारखा आपली कुबड्या वापरतो, म्हणजे काही ना काही पराक्रम करतो आणि आपण ते निस्तारत राहतो. एकदा त्याचं त्याला निस्तारू द्या, मग अशा पुन्हा तो भानगडी करणारच नाही. तेवढ्यातच यश आणि आरोही हे तेथे येतात. तेव्हा आता ते दोघेही म्हणतात की बाबा तुम्ही हे काय बोलताय आईला, मग आता तुम्ही अजिबात मोठ्यांमध्ये पडायचं नाही असं आता Anirudha रागातच म्हणतो. Arundhati ला काही पण बोलू लागतो, म्हणतो की हे बघ Arundhati, अगं आशुतोषचं एक वर्षापुरतं समोर नाव लागलं तर तुला जास्त माज आला, तुझी अशी स्वतःची काय ओळख आहे मला सांग ना, स्वतःच्या हिमतीवर तू काय केलं आहे? आशुतोषचं नाव तुझ्या नावासमोरून पुसल्यानंतर तुला असं स्वतःचं काय स्थान आहे असं म्हणून आता तो खूपच चिडतो आणि Arundhati ला म्हणतो की स्वतः हिमतीवर काहीतरी करून दाखव, फक्त तू एक सामान्य गृहिणी आहे आणि सामान्य गृहिणीच राहणार असं म्हणून तो रागातच आता तेथून जातो. तेव्हा Arundhati ला खूप वाईट वाटतं, ती पूर्णपणे कोलमडून जाते. आरोही आणि यश म्हणतात आम्ही सर्वजण आहोत तुझ्याबरोबर आई. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये संजना आता Anirudha च्या डोक्यात भरवते की काहीही झालं तरी हा बंगला आहे ना तुझ्या नावावर करून घे. तेव्हा तो म्हणतो मी आजच आई आप्पांशी बोलतो. त्यानंतर आता अनघा Arundhati कडे जात म्हणते की मला असं वाटतंय अभिना सतत कुणाबरोबर तरी बोलत असतो आणि भांडत असतो, बिझनेसच्या नावाखाली तो वेगळंच काहीतरी करतोय, चुकीच्या माणसांची संगत आहे त्याला. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.